काम सोपं नसत आपल्याला प्रत्येक गोष्ट संघर्ष संघर्षात करावी लागते कारण आपल्याला म्हणतात ना असं सगळे चित्र दाखवतात फक्त आपल्या महिलांना दहा हात ते खरंच असतात ते ऍट अ टाइम आपण किती काम करतो म्हणजे आता इथे माझ्या माता वगैरे बसलेल्या असतील ना त्यांच्या डोक्यामध्ये घरी विचार चालला असेल मुला का शाळेतून घरी आला का नवऱ्याने जेवण केलं असेल की नाही सासूबाईने औषध

भारतातला एकमेव पक्ष असा आहे की त्यांनी फक्त आश्वासन नाही दिला तर त्यांनी महिलांच्या पार्टीशी खंबीरपणे उभं राहायचं काम केलं मला ऐकतोय भारतीय जनता पार्टीने आपल्याला नवीन जोमला दिलेला आरक्षणाचा आरक्षण मिळालं का तो बोराच एक त्याच्यावर तारीख नाही त्याच्यावर किंमत नाही कधी तरी भविष्यात देऊ आम्ही तो येत्या लोकसभेच्या इलेक्शनचा जुमला पण आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला तेहतीस टक्के आरक्षण दिलं त्या आरक्षणाच्या जीवावरती आम्ही आज सरपंच झालो ग्रामपंचायतला सरपंच होऊन पंचायत समितीला सभापती होऊ शकतोय आज जिल्हा परिषदला सभापती अध्यक्ष होऊ शकतो देण आहे ना साहेबांचे बरं फक्त आरक्षण दिलं आणि महिलांचं सक्षमीकरण झालं असं का असं नाही मग तुम्हाला सीमेवरती संरक्षण दिलं माझ्या माता भगिनी सक्षम आहेत त्या लढू शकतात म्हणून त्यांना तिथेही आरक्षण दिलं मग त्याच्यानंतर माझ्या माता भगिनी बरेचदा होऊन गेल्यानंतर काही वाईट प्रसंग जर आपल्या घरावरती झाला किंवा एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आपल्यावरती अशी परिस्थिती येते की आता काय करायचं अशाही भगिनीला एकटं वाटत नये म्हणून वडिलांच्या संपत्तीमध्ये पन्नास टक्के अधिकार देण्याचा निर्णय ना आदरणीय दिला सांगा ज्या माता भगिनीच्या वरती परिस्थिती आली ना त्यांना माहिती आहे हा निर्णय खूप महत्वाचा आपण पन्नास टक्के नाही घेणार कारण आपल्या माता भोगिंना सोडायची सवय असते जाऊ दे आई वडिलांच आहे मला नकोय भावाला लागणार आहे मला नकोय त्याला लागतंय त्याला नकोय पण ज्याच्यावर नको फार वाईट कळाली आहे ना तेवढं तर अधिकार थोडंफार मिळत की नाही त्याच्यावर आपण करतो आपण जगू शकतो पण हा आधार आहे ना हा खूप महत्वाचा आहे ज्या वेळेस वाईट काळ येतो ना सगळे उभे राहतात वाईट काळाला की लोक चालती होतात त्याचं उत्तम उदाहरण तुम्ही आता सगळे महाराष्ट्र बघितलं असेल जरा सत्ता इंग्रजी तिकडे गेली तर सगळे तिकडे जायला लागले चाललेली नाही का सत्तेसाठी गेलेत ना म्हणजे थोडे दिवस सत्ता नव्हती म्हणून तिकडे जगित जायचं इकडे सत्ता नाही काळजी करू नका ज्या दिवशी तुम्ही सत्ता बदलणार नाही आणि इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येईल तिकडचे इकडे येईल ही सगळी गर्दी तिकडे केलेली नाही इकडे येणार कारण तुम्ही निष्ठावंत सगळे तिथे आहात आणि आम्ही का बोलू शकतो कारण तुमच्यासारख्या सगळ्या निष्ठावंत महिला आज पवारसाहेबांच्या पाठीशी आहेत म्हणून आम्ही हे बोलू शकतो आणि खरंच मला तुमचा प्रचंड असा अभिमान आहे की तुम्ही सत्तेच्या लालसेपोटीत गेला नाही तुम्हाला किती आश्वासन येत असतील त्याही आश्वासनाला बळी पडला नाही आणि पक्षाची विचारधारा आणि आदरणीय पवारसाहेब आदरणीय जयंत भट्टी साहेब आदरणीय सुप्रिया देई सुळे यांच्या नेतृत्वावर जो पक्ष काम करतोय ना जो महिलांसाठी काम करतोय त्या पक्षाचा तुम्ही सगळ्या पाठीशी उभं राहिला म्हणून मला अभिमान आहे आणि सोपाय का सगळं आज आदरणीय पवार साहेब प्रत्येक जिल्ह्यात जाऊन जाऊन मेळावे घेत कशासाठी घेत आहे तुमच्या माझ्यासाठी घेत आज परिस्थिती महाराष्ट्रात कशी आहे आज बेरोजगारी वाढली आहे महागाई वाढली आहे आणि महागाईचं तर सगळ्यात मोठी झाड माझ्या माता बघिरी पडली पडते कारण नवऱ्याने कमावून आणलेला आपल्याला किती प्रमाणात कसा खर्च करायचा हे सगळं बजेट आपल्याला लावावं लागतं औषधीचा खर्च असेल मुलांच्या शिक्षणाचा खर्च असेल आईवडिलांचा खर्च असेल प्रवासाचा खर्च असेल बजेट तारेवासी कसं होते माझी तर होते मला प्रत्येक वेळेस मुलाने मी असा आकडा हात घ्यावा लागतो थांब जरा पुढे बघू मग असं जर प्रत्येक ठिकाणी का, हो का होत आहे मास तेलाचे भाव वाढले की नाही आज तुरीचे भाव वाढले की नाही आज तुमच्या गॅस सिलेंडरचे भाव वाढले की नाही मग आता याच्यावर कोणी बोलायला तयार आहे का त्याच्यावर नका बोल महागाईवर चर्चा नाही चर्चा वेगळीच चालली मी तुम्ही सगळ्यांनीच काल अनुभवली काय चर्चा चालली मला त्याच्यावर बोलायचं नाही पण मग महागाईवर मी बोलणार नाही बेरोजगारीवर तुमच्या मुलांना नोकरी लावल्यावर बोलणार नाही तुमच्या विकासाचा बोलणार नाही फक्त पक्ष कोडाखोडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय मला फार चांगलं चित्र आहे असं मला वाटत नाही तुम्हाला पण खरं हे सगळं करत असताना एक तुमच्या माता मुलींनी जे चांगले कार्यक्रम घेतले त्याचा मी नक्कीच उल्लेख करणार इथे कौतुकास्पद आहेच आणि तुम्ही घेईलच कारण ज्या ज्या माता वगैरे आणि महिला महाराष्ट्रामध्ये सगळे जण उत्तम करतायत त्यातलं एक आपल्या सांगली जिल्ह्याचं महिलांचं नेतृत्व हे उत्तम आहे आणि तुम्ही करतायत पण ह्याच्यामध्ये